नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली नगरपंचायत हद्दीमध्ये आलोत. इथे आपण एक 1 BHK resale flat घेऊन आलोत. रिसेल जरी असलं तरी पूर्णपणे नवीन असा फ्लॅट आहे, तर आपण तो बघणार आहोत. कणकवलीमधील रेल्वे स्टेशन पासून जवळ वरचीवाडी म्हणून आहे, तिथे आपला हा 1 BHK चा फ्लॅट आहे. आता मी इथे लॉबीत उभा आहे, आपल्याला दिसतंय लिफ्टची पण सोय आहे. सेकंड फ्लोअरवर आपला फ्लॅट आहे. तर आपण लॉबी एरिया बघितला, आता आपण मेन आपला फ्लॅट बघायला सुरू करूया. एंट्री करून आत आल्यावर आपल्याला दिसतो तो एक प्रशस्त हॉल दिसतोय आपल्याला, आणि व्हेंटिलेशनसाठी त्या बाजूला एक रोड साईडची एक फ्रंटची खिडकी आहे ती, आणि तिथेच बसायला खाली आपण बघितलं तर सिटिंगसाठी मार्बल मध्ये अरेंजमेंट केलेलीच आहे. ह्या बाजूला आपला टीव्ही पॉइंट आहे. पूर्ण बघितलं तर आपण व्यवस्थित एक हॉल आपल्याला मिळतोय. तर हॉल कडून आता आपण पुढे येऊया.
या बाजूला आपलं वॉश बेसिंग आहे. तसंच समोर बघितलं तर आपल्याला वेस्टर्न टॉयलेट दिलेलं आहे आणि बाजूलाच त्याच्या आपलं बाथरूम आहे. वरती आपला गिझर पण आहे, ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहे तो आपला गिझर. आणि वरच्या बाजूला बघितलं तर आपल्याला सामान ठेवण्यासाठी स्पेस पण मिळून जाते. तर आता आपण आपलं किचन बघूया कसं आहे ते. पूर्ण एल शेप टाईप मध्ये आपलं हे किचन आहे, दिसतंय आपल्याला. त्या बाजूला ॲक्वागार्डचा पॉइंट पण आपल्याला आहे. इकडे बघितलं पुढे माझ्या मागे जर आपल्याला बघितलं तर इकडे आपल्याला रेफ्रिजरेटरचा पॉइंट दिसतोय. तिथूनच पुढे बाजूला आलं की आपल्याला वॉशिंग मशीनचा पण पॉइंट आहे. आणि किचन मध्ये वरती जर बघितलं तर आपल्याला सामान ठेवण्यासाठी एक चांगला लॉफ्ट मिळतोय. अशा प्रकारचं हे प्रॉपर व्यवस्थित किचन आहे. खाली शेल्फ पण आहेत. तर आपण मगाशी हॉल बघितलाय, किचन बघितलं, इकडे आपलं टॉयलेट बाथरूम आहे ते पण बघितलंय. तर इथून आपण पुढे आलं की आपली ही बेडरूम आहे. एक प्रशस्त बेडरूम आपल्याला मिळून जाते. आणि पुढे आपण जर बघितलं तर बेडरूमला लागूनच आपल्याला अटॅच बाल्कनी आहे. इकडे बाल्कनी पण आपल्याला प्रशस्त मिळते बेडरूमला लागूनच. आणि आपल्याला रोड साइडचा व्ह्यू इथून बघायला मिळतोय पूर्ण. Kankavli Railway Station आपल्याला अगदी इथून चालत 5 ते 7 मिनिटावर आहे. तर आपला 1 BHK चा बेडरूम आहे, अटॅच आपल्याला बाल्कनी आपण बघितली आहे. वरच्या बाजूला आपण इकडे बघितलं तर आपल्याला एसीचा पॉइंट पण आहे. आणि तसंच सामान ठेवण्यासाठी वरती आपण बघितलं तर एक व्यवस्थित आपल्याला लॉफ्ट पण केलेला आहे इथे.
तर आपला 1 BHKचा फ्लॅट आपण पूर्ण बघितलाच आणि खालच्या बाजूला आपल्याला पूर्ण पार्किंग एरिया मिळतो. ह्याला अलॉटेड पार्किंग आपल्याला मिळणारच आहे. पूर्ण रस्त्यालगत अशी आपली बिल्डिंग आहे. आणि पाण्याची सोय जर म्हणायला गेलात तर तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला स्वतंत्र विहीर आहे आणि त्याच्या पुढेच एक बोरवेल पण आहे. त्याच्यामुळे पाण्याची कोणतीच अडचण आपल्याला इथे या इमारतीमध्ये भासणार नाही. तर आपण हा 1 BHK 580 square फूटचा कणकवली नगरपंचायत हद्दीतला फ्लॅट बघितला आहे. अगदी रस्त्याला लागूनच आपली इमारत आहे. इथून जवळची ठिकाणं म्हणजे म्हणायला गेलात तर कणकवली शहर आपल्याला इथून 15 मिनिटावर आहे. रेल्वे स्टेशन वॉकिंग तुम्हाला 5 ते 8 मिनिटावर इथून मिळून जातं. तसंच गरजेच्या वस्ती आहेत त्या आपल्याला 5 मिनिटावर इथून मिळून जातील. आणि या फ्लॅटची जी अपेक्षित किंमत आहे ती 21 लाख, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. आणि या फ्लॅट सोबत आपल्याला बघायला गेलं तर लाईट, फॅन, गिझर या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला ह्याच्यात इन्क्लूड होऊन मिळणार आहेत. तर ह्या प्रॉपर्टीची तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा युट्यूब चॅनेल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि या फ्लॅटचा जर तुम्हाला बेनिफिट सांगायचा गेला तर आपल्याला 1 BHK flat सोबत पार्किंग पण मिळणार आहे फ्री. कारचं पार्किंग आहे, टू व्हीलरचं पण पार्किंग, अलॉटेड पार्किंग आपल्याला फ्री मिळून जाणार आहे. त्याच्यामुळे ह्या फ्लॅटची व्हिजिट लवकरात लवकर करा. धन्यवाद.